नमस्कार, साताऱ्यात आलेले आहे आणि साताऱ्याच्या आसपासचा भाग जरा एक्सप्लोअर करावा म्हणते. जरी सातारा माझं गाव असलं तरी खूप कसं असतं ना, जे आपल्या जवळच्या गोष्टी असतात त्याच आपण नीट बघितलेल्या नसतात. तर अजिंक्य ताऱ्यावर आत्ता आम्ही निघालेलो आहोत. अजिंक्य ताऱ्यावर मी आधी गेलेले आहे, पण ते कार्यक्रमांच्या निमित्तानं खास किल्ला बघण्यासाठी म्हणून गेलेले नाहीये. तर आज आम्ही त्यासाठी वेळ काढलेला आहे. सकाळी लवकर उठून तिघे सुद्धा तयार झालेलो आहोत आणि आता अजिंक्य ताऱ्यावर जायचं आहे. मस्तपैकी अजिंक्य तारा तुम्हाला दाखवते. हा साताऱ्यातला मुख्य बाजारपेठेतला रस्ता. आता सकाळची वेळ आहे अर्थातच, त्यामुळं खूपच शुकशुकाट वाटतोय इथं, पण थोड्याच वेळात गजबजून जाईल.
काय?
आपल्याला आता समोर किल्ला दिसतोय आणि अजिंक्य तारा अशी अक्षरं लिहिलेली आहेत. आता इथे थोडा रस्ता कच्चा आहे, पण पुढे रस्ता त्यांनी चांगला बांधलेला आहे. हा खूपच छान आत्ता रस्ता बांधलेला आहे. मॉर्निंग वॉकला वगैरे इकडे खूप जण येतात, संध्याकाळी फिरायला सुद्धा येतात. हा जो रस्ता आहे तो आपल्याला आता किल्ल्याच्या अगदी मुख्य दरवाजापर्यंत घेऊन जाणार आहे. याच रस्त्यानी सरळ आता आपण वर जायचंय. आता आपण पोहोचलोय तिथे. हा समोर जो दिसतोय तो किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे आणि इथपर्यंत वाहनं येत असल्यामुळं फार चालावं लागत नाही. आलो आपण किल्ल्यावर.
What kind of
काय आहे या किल्ल्याचं नाव? काय? अजिंक्य तारा. काय नाव आहे? काय नाव आहे? जोरात म्हणायचं.
Ajinkya Tara.
आता आपण इथून आत जाऊयात आणि आत सुद्धा काही ठिकाणी माहिती लावलेली असेल तर मी तुम्हाला ती सांगेनच आणि जी माहिती आवीला माहिती आहे ती सुद्धा तो तुम्हाला अधूनमधून देत राहील.
दरवाजा आहे.
बिल्वनी याआधी सुद्धा महाराष्ट्रातले किल्ले बघितलेले आहेत, पण त्यावेळी त्याला अजिबातच काही कळत नव्हतं. अगदी छोटं बाळ होता तो. पण आता थोडंफार कळतं आणि कळत असताना तो हा जो किल्ला आज बघणार आहे त्याच्या नक्कीच आठवणी राहतील. इथे या फलकावर जी माहिती लिहिलेली आहे ती तुम्हाला फिरता फिरता सांगते. इथे लिहिलंय, अजिंक्यतारा हा किल्ला पन्हाळ्याचे भोजराज द्वितीय यांनी सन 1178 ते 1193 या काळात बांधला व मराठेशाहीची राजधानी सातारा ही सन 1698 साली जाहीर केली गेली. सन 1580 ते 1592 या काळात प्रसिद्ध चांद बीबी या किल्ल्यावर कैदेत होती. या किल्ल्याचा उपयोग पूर्वी तुरुंगासारखाच केला जाई. सन 1673 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा किल्ला विजापूरकरांचेकडून ताब्यात घेतल्याचा दाखला असून सन 1700 ते 1706 तो औरंगजेबाचे ताब्यात गेला होता.
सन 1844 साली तो छत्रपती प्रतापसिंह महाराजांचे ताब्यात आला. या गडावर पुरातन काळचे मंगळाई देवीचे व हनुमान मंदिर आहे. अजिंक्य ताऱ्यातील जो पडीक राजवाडा आहे तो कैलासवासी छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेला आहे. दिल्ली सुटकेनंतर त्यांनीच साताऱ्याला महत्त्व प्राप्त करून दिले.
हे जलमंदिर आहे, छत्रपती उदयनराजे भोसलेंचं निवासस्थान.
आणि ही पूर्ण सातारा सिटी आहे ना?
हा, आता अर्धी म्हणू शकतो, कारण इकडं पण खूप पसरली.
बरोबर.
पहिली पूर्णच होती.
आणि साताऱ्यात कुठूनही म्हणजे रस्त्याने जाताना समोर डोंगर दिसतात आहे की नाही?
हो.
हे साताऱ्याचं वैशिष्ट्य आहे, म्हणून तर सात तारा असं म्हणतात ना, सात डोंगर.
हा, जर बघ ना, इकडनं बघितलं ना पलीकडून, तर इकडून सुरू होतं यवतेश्वरचा डोंगर आहे.
हा,
इकडं पण तर सगळीकडे बघशील तर सगळ्या बाजूनी डोंगर आहे.
सुंदर व्ह्यू आहे ना?
तिथे चार भिंती आहेत खाली. इथं जर बघितलं तर इथं चार भिंती आहेत. ते स्मारक आहे ॲक्च्युली, हुतात्मा स्मारक.
सातारा जिल्हा हा मुळातच सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेला, त्यानंतर घनदाट झाडी असलेला, त्यामुळं महाराजांसाठी ही मोक्याची जागा होती आणि महाराजांनी इथं बरेच किल्ले बांधले. सातारा जिल्ह्यातल्या काही किल्ल्यांची नावं मला आता आठवत आहेत ती सांगते. इथं गाढव दिसत आहेत कारण वर कन्स्ट्रक्शन सुरू आहे आणि खडी वाहून नेण्यासाठी त्यांचा उपयोग इथं होतोय. तर सज्जनगड आहे, अजिंक्यतारा, जरंडेश्वर, चंदनगड, वंदनगड, वसंतगड, भूषणगड आहे, वैराटगड आहे, वर्धनगड आहे, त्यानंतर वासोटा आहे, असे बरेच किल्ले आहेत इकडे. किल्ल्यावरची ही छोटी छोटी मंदिरं आहेत, ते आत्ता दाखवलं ते एक छोटंसं मला वाटतं महादेवाचं मंदिर होतं. आणि इथं या समितीचा बोर्ड आहे. खूप कार्यक्रम इथं होत असतात, जयंतीनिमित्त होत असतात, राज्याभिषेक दिनानिमित्त होत असतात. हे हनुमान मंदिर आहे. इकडे कन्स्ट्रक्शन सुरू आहे अजून.
दूरदर्शन आणि आकाशवाणीचे टॉवर्स आहेत. एक्झॅक्टली कुठला कुठला आहे माहीत नाही, पण हे आम्ही लहानपणी खूपदा यायचो. म्हणजे आमच्यासाठी फिरायचंच ठिकाण असायचं. घरात न सांगता पोरं पोरं यायचो आम्ही. सकाळी सकाळी इथं मारुती मंदिर आहे पाठीमागं, तिथं व्यायाम करायचा, इकडे तिकडे फिरायचं. इथं तळी पण आहेत किल्ल्यावर, जिथं पाणी असायचं प्यायचं. कधी कधी डबे वगैरे आणायचो घरून आणि दिवस इथं घालवायचा पूर्ण. इकडे दक्षिण दरवाजा आहे, तिकडून खाली उतरायचं. काय काय स्टंट केलेत आम्ही त्यावेळी. आम्हाला ऑलमोस्ट सगळा किल्ला माहीत होता.
आणि खूप मोठा किल्ला आहे ना हा?
हो, तिकडे त्या टोकाला देवीचं मंदिर आहे.
मंगळाई?
नाही, ते खाली आहे.
अच्छा.
वरती एक मंगळाईचं मंदिर आहे.
हां हां.
आणि तिथंच ते अजिंक्य तारा जो मोठा बोर्ड दिसतो ना, हॉलिवूड सारखं ते साईन लावलंय, ते इथंच आहे.
हा. हे आकाशवाणीचंच ऐकू येत आहे का?
हा, 103.1 मेगाहर्ट्झ.
नाही, कसं आहे ते थांब. 103.1 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे सातारा केंद्र आहे. सकाळचे 8 वाजून 15 मिनिटं होत आहेत. हा रस्ता कुठे जातो?
हा मंदिराकडे जातो. पुढे गेले की उजव्या बाजूला एक तळ आहे आणि डाव्या बाजूला काही पडक्या जुनाट खोल्या किंवा मे बी त्यावेळेचे महाल असतील ते आहेत.
हां. ओके. हे मंगळाई मंदिर लिहिलंय ते.
हा, मग एक खाली मंगळाई मंदिर आहे आणि एक वरती मंगळाई मंदिर आहे.
हां.
आणि आता म्हणजे आम्ही लहान खूप, हा खूप नवरात्रात आम्ही सकाळी सकाळी 4ला निघायचो घरून आणि इथं पोहोचलो ना की थोडं मग आरती असायची.
मला वाटतं नवरात्रात खूप जण येतात की नाही?
तर आरती मोठी झाल्यानंतर उतरताना ना इथं आजूबाजूला फुलं असतात, ती फुलं गोळा करायची आणि देवीला त्याची माळ करायची.
पिवळी फुलं.
हा, खूप मजा असायची ती.
काय होतं इथे?
राजसदर, म्हणजे सदरेवर बसून तिथं न्यायनिवाडा करतात ना महाराज ते.
राजसदर. ओके. बरीच पडझड झालेली आहे ना?
आता त्याला किती वर्ष झाली?
फार शेकडो वर्ष झाली आहेत.
हा, आणि इथं पाया बघ ना अजून किती भक्कम आहे.
हो, पाया भक्कम आहे आणि ते स्ट्रक्चर कळतंय, म्हणजे जेवढे राहिलंय ना त्याच्यावरून अंदाज येतोय की हे कसं असेल.
A water hole.
सदरेचाच आहे ना हा भाग सगळा. या आपण आज जाऊया आतमध्ये.
झाडं कशी आली आहेत त्याच्यातून.
असंच सेम तळ इकडं पण ते बांधलेलं आहे.
अच्छा, नाव आहे स्पेसिफिक या तळ्याला?
हा, काहीतरी नावं आहेत, मला लक्षात नाही आता.
हां, पण हे म्हणजे हे आधीच आहे आणि हे बांधलेलं आहे.
नाही, हे पण त्यावेळेच आहे.
त्यावेळेच आहे. ओके.
नंतर त्याची डागडुजी वगैरे केली असणार.
याला पण इकडून रस्ता आहे, पण हा आहे.
काय गरज नाही पण जायची.
हा, पण दिसतंय इथून.
There's no stairs.
बिल्व बिल्व, खूप पुढे नको जाऊ बाळा. तुला कसं वाटतंय इथं? फ्रेश वाटतंय ना एकदम?
हो वाटलं.
हा.
आणि मज्जा आली का?
अरे, आपण खूप लॉंग का गेलो आहे.
खूप लॉंग असतो किल्ला म्हणून खूप मोठा आहे, आहे की नाही?
हो, किती फीट आहे?
किती फीट असेल आता <laughs> हे बाबाला विचारायचं.
साधारण समुद्र सपाटीपासून 3000 फूट वगैरे असावा अंदाज.
समुद्र सपाटीपासून 3000 फूट अंदाज आहे, तरी मी फॅक्ट चेक करते.
हा, अंदाज आहे माझा.
आई, ते 1025 फीट आहे.
हा, 1025 फीट आहे. तुला बरं माहिती, 1025 हा आकडा तरी कसा माहिती आहे तुला?
मला माहिती.
कसं माहित?
माहिती आहे. या किल्ल्याची उंची साधारण 4400 फूट आहे. फॅक्ट्स चेक केल्यावर कळलं. हे किल्ल्यावरचं मंगळाई देवी मंदिर.
आई.
पण हे परत रेनोव्हेट वगैरे झालं असणार ना?
हा, हे बघ ना कशा सिमेंटच्या भिंती बघ.
हो ना, त्यावेळी खूप दगडी किंवा असं छोटस असं असेल कदाचित. बंद आहे आता हे. थांबा ना माझ्यासाठी, मी चुकेन किल्ल्यावर.
हो थांब.
केवढ्या उंच पायऱ्या आहेत या. ओहो, इथून पुन्हा एकदा साताऱ्याचा व्ह्यू आहे का?
इकडे बघ.
हे मध्ये किती छान दिसतंय.
हे ना महेश, तुला तोच पट्टा सांगितला बघ, तिकडे चार भिंती आहे आणि हा पूर्ण पट्टा आहे ना मधला, तो आम्ही मांजा करायला वापरायचो.
हा हा,
लांब आहे ना तो.
कसला सुंदर दिसतोय तो पॅच. आणि हे ते साईन अजिंक्य ताऱ्याचं, जे साताऱ्यात बऱ्याच ठिकाणाहून तुम्हाला दिसतं. मला फार इकडं जाऊन फिल्मिंग नाही करता येणार, कारण इकडं दरी आहे डायरेक्ट.
Don't go anywhere.
किती वर्षांनी आलास?
मी <clears throat> 10-12 तरी वर्ष जास्त मे बी.
10-12. लास्ट टाइम आपल्याला आपण कुठे फिरलो होतो? वॉटर पार्कला गेलो होतो मला वाटतं. आणि गेल्या वेळी खूप कमी सुट्टी मिळाली होती, फक्त 20 दिवसांची सुट्टी होती, 22 दिवसांची.
हो, खूप 22 दिवस. हा
आणि तेवढ्यात असं झालेलं की किती नातेवाईकांना भेटायचं आणि कुठे कुठे फिरायचं. मोस्टली आपल्या नातेवाईकांना भेटण्यात वेळ गेला होता.
हा, त्यावेळी आपण 3.5 वर्षांनी आलेलो ना, त्यामुळे भेटणं गरजेचंच होतं.
हो, आणि एकतर उन्हाच्या वेळी आलो होतो त्यामुळं. पण यावेळी असं वाटतं की जरा निवांतपणा मिळालाय. जरी लग्नासाठी म्हणजे लग्न समारंभ होऊन गेला, ती गडबड होऊन गेलेली आणि बाकी राहिलेले जे दिवस आहेत ते असे निवांत दिवस आहेत, त्यामुळे छान प्लॅन करता येतोय. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, लग्नाच्या निमित्तानं सगळे भेटलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी जाऊन भेटण्याचा जो वेळ होता ना तो वाचलेला आहे.
हा, जायचं.
असे मला खूप आवडला.
कसा वाटला किल्ला तू?
मी फक्त ना 2 वेळा शिवजयंती उत्सव होतो ना इथं, मग कॉलेजकडून वगैरे कार्यक्रमात आमची गाणी असायची ना, तर त्यावेळी आले होते.
हम्म.
आणि मला कधीच वाटलं नव्हतं की या साईन पर्यंत मी येऊ शकेन. हे साईन खूपदा बघितलंय.
आणि किल्ला पण एवढा स्वच्छ नव्हता पहिल्यांदा, खूप पडझड झाली होती. मला आठवतंय NSSनी आणि आपलं विक्रांतच्या पण संस्थेने, युवा मोर्या सामाजिक संस्थेने यांनी खूप मोठी इथं स्वच्छता मोहीम केली होती. त्याचबरोबर बाकीच्या सामाजिक संस्था नेहमी काम करत असतात. मॉर्निंग वॉकला येणारे जे लोक आहेत त्यांनी सुद्धा खूप इथे केली.
ते स्वच्छता ठेवतात.
त्यामुळं हे एक चांगलं उदाहरण आहे की जरी किल्ला कशाही अवस्थेत असला ना, तुम्ही जाऊन जर कंटिन्युअस एफर्ट्स दिले ना, तर तो पुन्हा चांगल्या अवस्थेत येऊ शकतो. आणि आता किती छान वाटतं ना, एवढी लोक येतात बघायला.
हो, स्वच्छता आणि सगळीकडे स्वच्छ दिसतंय आज.
हो हो.
अजिंक्यतारा नाव कशावरून पडलंय?
तसं तर म्हणतात की सप्तऋषींवरून, पण अजून एक दुसरं नाव असायचं कारण की हा किल्ला जिंकला नाही कोणी, असं लढाई करून कोणी जिंकू नाही शकलं, त्यामुळे पण.
अच्छा, हा, म्हणजे अजिंक्य राहिला शेवटपर्यंत.
हा तो.
आणि इथं महाराजांचं वास्तव्य असायचं.
हो, महाराजांचं वास्तव्य होतं इथं. हे खूप ऐतिहासिक संदर्भ आहेत या किल्ल्याला आणि महाराजांचं वास्तव्य असल्यामुळे एक वेगळंच. तुम्ही जेव्हा असा विचार करता ना की तुम्ही इथं फिरताय किंवा इकडे तिकडे जाताय, त्या ठिकाणी काही मावळे होते किंवा महाराज स्वतः तिथून गेले असतील,
बरोबर आहे. इथून ते फिरले असतील, इथून चालले असतील तेव्हा.
असंच फिलिंग मालवणला गेल्यानंतर येतं. बिलवा एक मिनिट.
बर्डी येते.
मालवणच्या किल्ल्यामध्ये जर तुम्ही बघितलं तिथं तर हे आहे, ठसे, महाराजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा आहे.
ठसे.
त्या ठसांना जेव्हा हात लावता ना तुम्ही, त्या अंगावर असा एक वेगळा शहारा येतो की एवढ्या थोर, एवढ्या महान माणसाच्या काहीतरी आठवणींना तुम्हाला बघता येते, टच फील करता येते ते.
शहारे येतात, खरंय. करेक्ट.
हे खूप मोठे हे आहे.
आणि ज्याला ते इतिहासाबद्दल मनापासून वाटतं ना, त्यांना ते फिलिंग्स किंवा ते अनुभव येतात.
आणि हा खूप आहे. आता मी प्रतापगडला गेलो होतो ना गेल्याच्या गेल्या आठवड्यात, तेव्हा सुद्धा बघत होतो तर ते गाईड जे सांगत होतं ना, ते प्रत्येक गोष्ट ऐकताना असं वाटायचं. मग तिथं
खूप एकदम असं तो एक रोमांचक अनुभव असतो.
अफजल खानाबरोबरच्या झालेल्या लढाईतली तलवार पण ठेवलेली, ती तलवार प्रत्यक्षात वापरली गेली त्या लढाईत, असं ते जेव्हा तुम्ही बघता ना तेव्हा खूप भारी वाटतं, वेगळंच फिलिंग येतं ते.
हा, बरोबर. खरंय.
आणि बघ, बांधकाम बघितलेस का तू? पाया वगैरे अजून किती भक्कम आहेत.
हो, कसले भक्कम आहेत. इव्हन स्ट्रक्चर सुद्धा मला असे वाटतायत.
बुरुज बघितलं? हा, आणि बुरुज बघितलं तर कातळ खडकात कोरलेले बुरुज आहेत अख्खेच्या अख्खे, एवढ्या उंचीचे.
हा,
त्यावेळी कसं एवढं बांधकाम केलं असेल, खूप अवघड गोष्ट होती.
बरोबर.
प्रतापगडच्या
आणि काय सोयी होत्या,
आत्ता बांधलेल्या पायऱ्या आहेत ना, म्हणजे गेल्या 10-15 वर्षात त्या झिजून गेल्यात, पण आधीच्या पायऱ्या तशाच्या तशा आहेत.
पण आधीच्या पायऱ्या तशाच आहेत.
आणि त्यावेळची लोक पण निस्वार्थीपणे काम करायची, भेसळणं काय.
<chuckles>
गड किल्ल्यांचे पण प्रकार असतात. भुईकोट किल्ला असतो, गड किल्ला असतो आणि दुर्ग किल्ला म्हणतात ज्याला, आणि ते जलदुर्ग पण असतात.
हो, बरोबर.
तसे हे डोंगरातले किल्ले इकडे जास्त सह्याद्रीत बघायला मिळतात.
बरोबर.
राजस्थानला जे किल्ले आहेत ना, ते पण बांधलेले आहेत आणि हा, आणि ते अनटच्ड आहेत, त्यांना एवढी झळ नाही पोहोचली.
ते पॅलेसेस सारखे, कारण लढाया नाही तेवढ्या झाल्या.
लढाया नाही झाल्या, बऱ्याच ठिकाणी सरेंडर झालं आणि वातावरण पण तिकडचं वेगळं आहे ना, एवढा पाऊस नाहीये तिकडं.
हा, उष्णता आहे, झीज होत राहते.
आपल्याकडं खूप पाऊस असल्यामुळं किल्ल्यांची दरवर्षी झीज होते.
बरोबर. आणि शिवाय आपल्याकडे केवढ्या स्वारी आणि केवढ्या लढाया झाल्या इकडं.
Go No way.
खूप झाली.
आता आपण वर चढून आलो आणि आता उतरायचं नाही, साईडने माचीवरून काहीतरी हे ना.
उतरायचं म्हणजे आपण गड चढलाच नाही, आपण गडाच्या दरवाजापर्यंत गाडीने आलोय.
हा,
गड चढायला तसं माचीवरून पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढल्यानंतर, थोड्या पायऱ्या चढल्यानंतर एक हनुमानाचं मंदिर आहे, तिथं आता बाग वगैरे केली आहे छान लहान मुलांना खेळायला, एक छान परिसर बनवला. तिथून पुन्हा पायऱ्या आहेत ज्या मूळ रस्त्याला लागतात आणि मग तिथून मूळ रस्ता पण पहिला एक पदरी होता डांबरी, आता तो दुपदरी कॉन्क्रीटचा केलाय, त्यामुळं लोकांना यायला खूप आता काय म्हणतो ईज आहे.
Come here. Fall down. Don't fall down.
इझी आहे. बरोबर.
Fall. Don't fall.
बर, येस येस, चला.
निघायचं आपण मग.
Come. Come here.
चला बिलवा.
पडलं खाली.
नाही पडली रे, ते गेली.
पडली नाही, ती जातीये निघून, तिचं घर असतं बाळा स्क्वेरचं. आता आपण ज्या रस्त्याने आलेलो आहोत त्याच रस्त्याने आपल्याला परत खाली जायचं आहे. थोडंसं फिरल्यामुळं भूक सुद्धा लागलेली आहे, कुठेतरी मस्तपैकी नाश्ता करायचा आहे.
मी तुझे काढू का?
इथं या तळ्यातल्या माशांना खाऊ देत आहेत. बिल्व बघत बसलाय मासे. आपण आता मुख्य दरवाजाजवळ सुद्धा आलेलो आहोत. फार किल्ला आवी म्हणाला तसा की अजून खूप मोठा किल्ला आहे, आपण तेवढा सगळा फिरलाच नाहीये, पण जेवढा शक्य झाला तेवढा तर किल्ला बघितलेला आहे आणि एकंदरीत खरंच खूप छान वाटलेलं आहे. साताऱ्याचा सुपनेकर वडा तर खूप फेमस आहे आणि सुपनेकरांचंच एक रेस्टॉरंट आहे. तिथे आता आपण नाश्त्यासाठी थांबायचं आहे. इथे हा सगळा मेनू आहे. यातला आम्ही घेतलेला आहे मिसळ पाव, पुरी भाजी आणि ऑफकोर्स वडा. वडा खाल्लाच पाहिजे. कसलं टेम्पटिंग दिसतंय ना. आता मी मिसळ कधी टेस्ट केली नाहीये, मिसळ टेस्ट करेन. बिलवानी पुरी खायला सुरुवात सुद्धा केली.
खूप छान आहे.
बिलवाला पुरी खूप आवडली आहे. त्याचा आवाज नाही येणार. कशी आहे पुरी?
पुरी पुरी आवडली.
घेतली जवळून. मला मिसळ आवडली आहे, पण खरं सांगायचं तर मला मिसळपेक्षा वडा खूप जास्त आवडलाय नेहमीप्रमाणे. अविने अजून एक साबुदाणा वडा सुद्धा घेतलेला आहे, तो पण खूप क्रिस्पी असतो असं ऐकलंय. आणि ही चटणी वेगळी आहे का मग त्याच्याबरोबरची?
तीच सेम चटणी असते.
वड्यासोबतची जी चटणी होती मगाशी तीच ही आहे आणि गोडसर चवीची खूप मस्त चटणी आहे.
उपवासाचं पॅटीस पण असतं, त्याला पण हीच चटणी.
हा, उपवासाचं पॅटीस यांचं एक खूप फेमस आहे, त्याला सुद्धा हीच चटणी असते. घरच्यांसाठी वडे पार्सल घेतलेले आहेत आणि आता थेट घरी. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. Bye bye.